बसू द्या आता बसलेत सगळ्यांनी शिस्तीचं पालन केलं गाड्या सुटल्या लढा आली सुंदर असं मैदान श्री माया देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भाऊ आणि दिव्य या मैदानाचा फायनल सुंदर अशा सात गाड्या आणि सात गाड्यांच्या मध्ये आठी तठी श्री लढत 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 लडत मागे बघा डोळ्या पारणा फुटेल अशी ची लढत झाली दोन गाड्यामध्ये कोण झाला फायनलचा एक नंबरचा मानकरी सुजगावकर आणि आड्याला होते रिशवडकर दोघात काटा किर लढत झाली निकाल गेला कॅमेऱ्याकडे शांतता राखा सकाळपासून जशी शांतता ठेवली तशी शेवटपर्यंत शांतता ठेवा हा चार बैलाचा मा चार पायाचा माळा आहे आज हे जिंकली उद्या तिनं जिंकली हे होत राहतं फक्त शांतता आणि संयम हे महत्वाचं आहे